नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिलच्या दूषित पाण्याबद्दल कुमठे ग्रामस्थांसह शेतकऱ्यांचा एल्गार. लोकनियुक्त सरपंचांनी दिला थेट अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करण्याचा इशारा. चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याकडून वरचेवर तिळगंगा नदीमध्ये मळीयुक्त आणि रासायनिक पाणी सोडले जात असून त्याद्वारे ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. प्रशासनाने या बाबींकडे तात्काळ लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा तिळगंगा नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयातील दालनासमोर अर्धनग्न अवस्थेत आंदोलन छेडले जाईल, असा इशारा कुमठे येथील लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला. बुधवारी दुपारी 4:30 वाजता कोरेगाव येथे पत्रकार परिषद घेऊन सरपंच चव्हाण यांनी कारखान्याच्या विषयी केलेल्या तक्रारीबद्दल सविस्तर माहिती दिली. जरंडेश्वर शुगर मिल्सच्या विरोधात कुमठे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ग्रामसभेने कारखान्याच्या विषयक निर्णय घेण्याची सर्व अधिकार प्रदान केल्यानंतर सरपंच संतोष चव्हाण यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते, कोरेगावचे प्रांताधिकारी अभिजित नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे आणि तालुका आरोग्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि सविस्तर वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. जरंडेश्वर शुगर मिलच्या मळीयुक्त आणि रासायनिक पाण्याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सातारा येथील उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते हे जाणीवपूर्वक कारवाई करत नाहीत. त्यांच्याकडे अनेकदा तोंडी आणि लेखी स्वरूपात तक्रार करून देखील ते वेगवेगळी कारणे देऊन कारखाना प्रशासनास एक प्रकारे सहकार्य करत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. प्रांताधिकारी अभिजित नाईक हे कोरेगाव तालुक्याचे उपविभागीय दंडाधिकारी आहेत. त्यांना शासनाकडून अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी दंडाधिकारी या नात्याने कुमठे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी व प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते यांनी आणि जरंडेश्वर शुगर मिल्सच्या प्रशासनाची संयुक्त बैठक आयोजित करून प्रत्यक्ष वस्तुस्थिती समजून घ्यावी आणि त्यातून मार्ग काढावा, अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे.
मळयुक्त आणि रासायनिक पाणी सोडणे सुरूच ठेवले असल्याने पाणी दूषित होत आहे. त्याचा त्रास हा सर्वसामान्य ग्रामस्थ, शेतकरी व पशुपालकांना होत आहे. अनेक जनावरांना या पाण्यामुळे दुर्धर आजाराने ग्रासले असून पशुपालकांना सर्व स्वखर्चाने त्यांच्यावर औषधोपचार करावे लागत आहे. अशी विदारक परिस्थिती सरपंच चव्हाण यांनी निदर्शनास आणून दिली. कुमठे गावची लोकसंख्या ही 10,000च्या आसपास असून तिळगंगा नदी हा उद्भव धरून ग्रामपंचायतीने 2 विहिरी घेतल्या असून त्या पाणी पुरवठ्यासाठी वापरल्या जात आहेत. या विहिरींचे पाणी दूषित होत आहे. त्याचबरोबर नदीतील पाण्याने शेतीचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून जमिनीचा पोत खराब झाला आहे. कुमठे परिसरातील नदीकाठी असलेल्या शेतजमिनीचे माती परीक्षण होणे गरजेचे आहे. ग्रामपंचायतीने याबाबत सातत्याने आवाज उठवला असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सातत्याने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. वारंवार झालेल्या ग्रामसभेत या विषयावर प्रदीर्घ चर्चा झालेली असून शासनाचे प्रतिनिधी या नात्याने ग्रामपंचायत अधिकारी हे उपस्थित होते. त्यामुळे प्रशासनाला ही बाब माहीत नाही हे म्हणणे चुकीचे होत आहे, असा आरोप चव्हाण यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या ग्रामसभेत या विषयावर प्रदीर्घ चर्चा झाली असून ग्रामसभेने कारखान्याबाबत कोणतीही भूमिका घेण्यासाठी सर्व अधिकार हे लोकनियुक्त सरपंच या नात्याने मला प्रदान केले आहेत. तरी कुमठे गावचा प्रथम नागरिक या नात्याने मी प्रशासनाला विनंती करत आहे की स्वतः प्रांताधिकारी आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी यांनी जरंडेश्वर शुगर मिल्सचे कार्यस्थळ ते कोरेगाव येथील केदारेश्वर मंदिर परिसरापर्यंत तिळगंगा नदीचे सर्वेक्षण करावे, प्रत्यक्ष पाहणी करावी आणि आम्हाला न्याय द्यावा, अशी अपेक्षा चव्हाण यांनी व्यक्त केली. कुमठे परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या भावनांची गंभीर दखल न घेतल्यास तिळगंगा नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयातील दालनासमोर अर्धनग्न अवस्थेत आंदोलन छेडले जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासन आणि जरंडेश्वर शुगर मिल्स प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला आहे. कोरेगावातील प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाच्या प्रती त्यांनी पुणे विभागीय आयुक्त, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे पुणे येथील प्रादेशिक अधिकारी यांना पाठवले आहेत.
मी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, राहणार कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज 4/6/2025 रोजी मी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
पत्रकार परिषद घ्यायचं विशेष कारण म्हणजे जरंडेश्वर कारखाना, जरंडेश्वर साखर कारखाना याची मळीमिश्रित पाणी तसेच केमिकलयुक्त पाणी, रासायनिक पाणी हे कुमठे नदीमध्ये, तिळगंगा नदीमध्ये येत असून जरंडेश्वर कारखाना ते जांभूळवाडा आणि जांभूळवाडा ते तिळगंगा नदी असं पाणी, दूषित पाणी, केमिकलयुक्त पाणी कुमठे नदीतून कोरेगाव दिशेला जात असतं आणि त्या दूषित पाण्यामुळे होणारे नुकसान हे कुमठेकरांना, कुमठे ग्रामस्थांना भोगावे लागतात. तसेच कुमठ्या गावामध्ये मळयुक्त पाणी, रासायनिक पाणी आल्यामुळं दोन पाणीपुरवठा विहिरी तिळगंगा नदी काठी आहेत आणि त्या तिळगंगा नदीच्या काठी असल्यामुळं जे केमिकलयुक्त पाणी, रासायनिक पाणी त्या विहिरीमध्ये जात असतं आणि तेच आम्हाला ग्रामस्थांना पिवं लागतं आणि त्याच्यामुळं साथीचे रोग बऱ्यापैकी कुमठ्यामध्ये वारंवार येत असतात. तसेच जे मळीचे पाणी आणि केमिकलयुक्त पाणी जे जांभूळवाड्यातून तसेच तिळगंगा नदीतून वाहत असतं, त्याच्या कडेला जेवढे शेते आहेत त्याचं पोट खराब झाल्याचं दिसून येत आहे. तरी त्याची तपासणी कृषी विभागाने करून घ्यावी. तसं मी निवेदन पाणी तपासण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ यांना दिलेलं आहे. आत्ताच 29 तारखेला निवेदन देताना प्रदूषण महामंडळाला तर दिलेलंच आहे, तसेच कोरेगावमध्ये प्रांत ऑफिस, पोलीस स्टेशन तसेच आरोग्य विभाग यांनाही त्याचे एक एक प्रत दिलेली आहे निवेदनाची. तसेच कलेक्टर ऑफिसलाही एक प्रत निवेदन दिलेलं आहे. सीओंच्याकडेही एक प्रत मी दिलेली आहे. तसेच SPलाही दिलेली आहे, कोरेगाव पोलीस स्टेशनलाही दिलेली आहे. असे सर्वांना मी निवेदन एक एक प्रत दिलेली आहे, त्याची पोच मी घेतलेली आहे. तसेच कोल्हापूरलाही SPला पाठवलेलं आहे. प्रदूषण महामंडळाला पुण्यालाही एक प्रत पाठवलेला आहे. तरी पण आजपर्यंत सातारा प्रदूषण महामंडळ अमोल सातपुते साहेब हे कोणतीही कारवाई जरंडेश्वर कारखान्यावर करत नाहीत. तरी पण आपण कोणतीही कारवाई न केल्यामुळं आम्हाला आज ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. आपण शासनाने याच्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि मळयुक्त पाणी आणि केमिकलयुक्त पाणी कुमठ्यामधून बंद केलं पाहिजे आणि कुमठ्याच्या ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळणं बंद केलं पाहिजे. तसेच 4 दिवसामध्ये आपण याच्यावर कोणतीही कारवाई न केल्यास अर्धनग्न आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी स्वतः करणार आहे. आणि याच्यासाठी मला ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये जे काही आंदोलन करल आणि जे काही मळीच्या पाण्याविषयी कारवाई करल त्याच्यासाठी बहुमताने सर्व मतांनी मला एकमेव सांगितलेलं आहे की जे काही कारवाई करायचे, जे काय करायचे ते सरपंच या नात्याने तुम्हीच करायची असं मला ग्रामसभेनं दिलेलं आहे. एवढंच बोलतो आणि अजून एकदा सांगतो की उग्र असं आंदोलन आम्ही सोमवारपासून करणार आहोत. शासनाने यावर निर्णय घ्यावा. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.